नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहूया, आता घर घेणं सोपं होणार. केंद्र सरकार पंचवीस लाखां रुपयांपर्यंत कमी व्याजदराने गृहकर्ज देणार. जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. जवळजवळ प्रत्येकाचे स्वतःचे घर असण्याचे स्वप्न असते. वाढत्या मालमत्तेच्या किमतींमुळे सामान्य लोकांना घर परवडणे कठीण होत चालले आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना घर खरेदी करणे आता थोडे सोपे जाणार आहे. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स योजनेअंतर्गत अत्यंत कमी व्याजदराने गृहकर्ज देते. केंद्र सरकारचे कर्मचारी स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सरकारने एस बी एची कमाल मर्यादा वाढवून अधिक उपयुक्त बनवली आहे. केंद्र सरकारी कर्मचारी त्यांच्या मूळ पगाराच्या प्लस महागाई भत्त्याच्या चौतीस पट किंवा जास्तीत जास्त पंचवीस लाख रुपये, जे कमी असेल ते कर्ज घेऊ शकतात. विशिष्ट मर्यादेत घराच्या नूतनीकरणासाठी किंवा विस्तारासाठी देखील निधी उपलब्ध आहे. या योजनेअंतर्गत सरकार कमी व्याजदराने कर्ज देते. एस बी ए सामान्यतः सहा टक्के ते सात पॉईंट पाच टक्केपर्यंत निश्चित व्याजदर आकारतात, तर खाजगी बँकांच्या गृहकर्जाचे दर खूपच जास्त असतात. या व्यतिरिक्त ही योजना निश्चित व्याजदर देते. याचा अर्थ कर्जाच्या संपूर्ण कालावधीत दर वाढवण्याचा कोणताही धोका नाही, यामुळे कर्मचाऱ्यांना काळजी न करता त्यांचे बजेट नियोजन करता येते. पाच वर्षे सेवा पूर्ण केलेल्या आणि यापूर्वी कोणत्याही सरकारी गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसलेल्या सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. काही अटींच्या अधीन राहून तात्पुरते कर्मचारी देखील अर्ज करू शकतात. जर पती पत्नी दोघेही केंद्र सरकारी कर्मचारी असतील तर त्यापैकी फक्त एकालाच या योजनेचा लाभ घेता येईल.